गुवाहाटी येथे आम्ही आलो होतो कामाख्या माता दर्शनासाठी आणि आज आमचा प्रस्थानाचा दिवस आहे. आमचं रिझर्वेशन आज आहे रेल्वेचं कामाख्या स्टेशनपासून डायरेक्ट महाराष्ट्रातील अकोला या ठिकाणी. आसाम ते महाराष्ट्र ही लांब पल्ल्याची कर्मभूमी एक्सप्रेस आहे. अकोल्यापर्यंत पोहोचण्यासाठी साधारणतः 45 तास लागतात. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर आपण शेअर, लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. कामाख्या देवीच्या नावानंच या रेल्वे स्टेशनचं नाव आहे, कामाख्या रेल्वे स्टेशन.
कामाख्या स्टेशनवर असलेली ही जाहिरात प्रवाशांना सुरक्षेच्या दृष्टीनं मार्गदर्शन करणारी ठरत होती.
आणि कामाख्या रेल्वे स्टेशनवरून आता आमची जी ट्रेन आहे ती आहे कर्मभूमी एक्सप्रेस. या कर्मभूमी एक्सप्रेसने आम्ही आता जाणार आहोत महाराष्ट्रामध्ये. कामाख्या मातेचा प्रसादही घेतला आणि ब्रह्मपुत्रा नदीचं विशाल पात्र आहे तेही बघितलं. आसाम राज्य हे महाराष्ट्रापासून फार लांब आहे. आता जाताना रेल्वेचा प्रवास साधारणतः साधारणतः 42 ते 45 तासाचा आहे. आणि आता रेल्वे स्टेशनवर आलो. हे बीयूटीचे योगेश भाई आहेत, यांच्याकडून आता काहीतरी खाण्यासाठी घेतलं. क्या बोलते इसको? क्रीम रोल लीजिए, इसको बोलते क्रीम रोल. अभी खाएंगे, टेस्ट तो अच्छी लग रही है. ये जब हम घूमते हैं तो अभी जहाँ जाते हैं वहाँ का खाना खाते हैं. अभी 2 दिन से खाली यहाँ पे चावल ही मिल रहा है. वैसे तो हम महाराष्ट्र में रोटी खाते हैं, चपाती खाते हैं, इधर 2 दिन से चावल चावल चावल. कामाख्या रेल्वे स्टेशनवरून आता कर्मभूमी एक्सप्रेस लागलेली आहे प्लॅटफॉर्म नंबर 3 वर आणि याच आता ट्रेन आम्ही जाणार आहोत महाराष्ट्रामध्ये नागपूर आणि अकोला या ठिकाणी. 6 वाजता इथून निघण्याचा वेळ आहे. ती आजची रात्र, उद्याचा दिवस, उद्याची रात्र आणि परवा 2 वाजता ही कामाख्या एक्सप्रेस अकोला या ठिकाणी पोहोचेल. ही लांब पल्ल्याची ट्रेन आहे. त्याच्यामध्ये पेंट्री कार आहे, सर्व जेवणाची वगैरे व्यवस्था असते.
आता रात्रीचे 10 वाजलेले आहेत आणि आता ट्रेन पोचली आहे आसाममधील बोंगाईगाव या रेल्वे स्टेशनवर. बाहेर बघा, आता पूर्ण अंधार झालेला आहे आणि आसाममधून प्रवास सुरू आहे. आता सकाळी भेटूया.
आणि कर्मभूमी एक्सप्रेस आता आलेली आहे मालदा या स्टेशनवर. हे पश्चिम बंगालमध्ये, वेस्ट बंगालमध्ये आहे. आणि या ठिकाणी आम्ही हा नवीन पदार्थ या ठिकाणी दिसला म्हणून तो घेतला. ये गुलाब जामुन दिख रहा है, लेकिन उसकी साइज अलग दिखी, इसलिए ले लिया. अभी इसको ये मीठा है, ये मीठा है, तो जाते जाते ये वेस्ट बंगाल का ये मिठाई भी खाएंगे अभी. और अभी मालदा से ट्रेन निकली है. बोलते हैं, हिंदी में मिर्ची बोलते हैं, मराठी में मिर्ची बोलते हैं और इसको आसामी भाषा में जलुकिया बोलते हैं. तो ये जलुकिया हमारे मामा को बहुत पसंद है, वो कल से जलुकिया ही खा रहे.
या रेल्वे प्रवासात प्रकृतीच्या विविध छटा बघायला मिळाल्या आणि विशेषतः ब्रह्मपुत्रा नदीचं विशाल पात्र, त्याप्रमाणे गंगा नदीचं विशाल पात्र आणि त्यावर असलेले 3 ते 3.5 किलोमीटर लांबीचे पूल हे विशेषतः बघण्यासारखं होतं.
तुम्हाला आता पोहोचलो आहोत. 2 दिवसाच्या प्रवासानंतर महाराष्ट्रात कर्मभूमी एक्सप्रेसने प्रवेश केलेला आहे. महाराष्ट्रातील गोंदिया स्टेशनवर आता पोहोचलो. गुवाहाटी, आसाम या ठिकाणून निघाली ट्रेन आता पोहोचली आहे महाराष्ट्रात.